नागझरीमध्ये आलोय. ते नदी काठला जे काही पिकं लावले किंवा जमिनी किंवा पिकं वाहून जात आहेत, आता मी आता इथं आहे तर फोर्स पाण्याचा जास्तच आहे, तर त्याच्यामुळे इथं जर लेवल राईज वगैरे झाला, अजून 2-4 दिवस अलर्ट त्यांनी अनाऊन्स केला आहे, तर ते नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा राहावा, कारण का जे पाण्याचा फ्लो आहे पात्रात त्याचा प्रेशर जास्त आहे. काही मच्छीमार जातात किंवा काही कुणी तिकडे जाऊ नये. आपल्या डिपार्टमेंट आणि त्याकडून सुद्धा एक आव्हान व्हावं किंवा मीडियाला किंवा प्रेसला जर आपण दिलं किंवा व्हॉट्सअप जे असतात, म्हणजे काय ते लोकांना अंदाज येत नाही, त्याच्यामुळे कोणाची काही हानी होऊ नये, हा महत्वाचा मुद्दा आहे. प्लीज. ओके. पाय जर घसरला तर सगळं ओलं आहे, फोर्स जास्त आहे.